नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण सुप्रसिद्ध अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्या मुलाचा मृत्यू झाला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मराठी आणि हिंदी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून उषा नाडकर्णी यांना ओळखले जाते. नेहमीच त्यांच्या रोखठोक आयुष्यामुळे ती चर्चेत असते. तर दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांनी पवित्र रिश्ता या मालिकेत उषा नाडकर्णी यांच्या मुलाची भूमिका साकारली होती. त्यांच्यात खूपच चांगले नाते होते. दरम्यान लोकमत फिल्मला दिलेल्या मुलाखतीत उषा नाडकर्णी मुलाची आठवण काढून खूपच भावूक झाल्या होत्या. त्या म्हणाल्या की, वाईट वाटतं गं खूप, माणसाच्या राक्षसी प्रवृत्तीचा मला खूप राग येतो. माझं कसं आहे माहिती ना, तू मला नाही आठवली ना, मी तुझ्याकडे बघतच नाही, असं त्या म्हणाल्या आहेत. तर मित्रांनो, सुशांत सिंगला खूप वाईट पद्धतीने मारहाण केली होती, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. याचा खुलासा त्यांनी एका मुलाखतीत केला आहे. तर अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा.